कन्या ही राशीचक्रातील सहावी रास. बुधाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे बुद्धिमान लोकांची रास आहे. विविध गोष्टी लिलिया पेलवणारी ही रास. द्विधा मनस्थिती ह्या गोष्टी यांच्यामध्ये असतात. यांच्यात खूप व्यवस्थितपणा, नीटनेटकेपणा, व्यवहार कुशल, हिशोबीपणा, मोहक सौंदर्य, रेखीव आणि प्रमाणशीर अवयव रचना, चौकस विचार करणारी ही रास म्हणजे कन्या. तर अशा या कन्या राशीचे वर्ष दोन हजार पंचवीस चे वार्षिक राशी भविष्य कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. कन्या राशीसाठी हे वर्ष नेत्रदीपक असणार आहे. हे वर्ष तुमच्यासाठी भाग्यवान असेल आणि तुम्हाला स्थिरता, विश्वास आणि उत्पन्नात वाढ देईल. तुमच्या कामात यश मिळेल. तुमचे व्यस्त वेळापत्रक असूनही कौटुंबिक संबंध सौहार्दपूर्ण असतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण पसरेल. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्या आयुष्यात प्रचंड प्रगती घेऊन येत आहे. देवगुरु गुरु वर्षाच्या सुरुवातीला नवव्या घरातून भ्रमण करेल. मे दोन हजार पंचवीस पासून गुरु दहाव्या घरातून प्रवेश करेल. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत देवगुरु गुरु कन्या राशीच्या अकराव्या घरातून प्रवेश करेल. देवगुरु गुरुचे हे शुभ संक्रमण वर्षभर तुमच्या जीवनात समाधानकारक परिणाम देईल. तुमच्या जीवनात आनंद येईल. यावर्षी गुरुग्रहाच्या कृपेने तुम्हाला पैशांची कमतरता भासणार नाही. दशम भावातून गुरुचे संक्रमण तुमच्या क्षेत्रात पदोन्नती आणि उत्पन्न वाढीचे संकेत देईल. तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. यावर्षी तुम्हाला चांगली बढती मिळू शकते. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना यावर्षी इच्छित नोकरी मिळू शकते. मार्केटिंग, मीडिया आणि सेल्सशी संबंधित लोकांना हे वर्ष लाभदायक ठरेल. हे वर्ष तुमच्या आयुष्यातील सर्वात स्मरणीय वर्षांपैकी एक असेल. तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनात सकारात्मक आणि आनंदी राहाल. जे आपले कुटुंब वाढवण्याचा विचार करत आहे ते त्यांच्या घरात गुंजू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप शुभ आहे. परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. तुम्ही व्यवसायात काहीतरी मोठे करू शकता. नशीब तुमच्या सोबत आहे. खाद्यपदार्थ, हॉटेल्स किंवा रेस्टॉरंटशी संबंधित व्यावसायिकांना यावर्षी मोठा फायदा होईल. कन्या राशीचे लोक यावर्षी काही धार्मिक कार्यात व्यस्त राहू शकतात. गरजू लोकांना मदत कराल. तुम्ही शांत व्हाल आणि तुम्हाला चांगले आरोग्य लाभेल. यावर्षी एकोणतीस मे दोन हजार पंचवीस पासून राहू तुमच्या सहाव्या भावातून आणि केतू तुमच्या बाराव्या भावातून प्रवेश करेल. यामुळे तुमच्या जीवनात शत्रू नसतील. तुमचे विरोधक तुमचे नुकसान करू शकणार नाहीत. परदेशातून पैसे कमावण्याच्या नवीन संधी मिळतील. तुम्ही काही धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकता. तुम्ही अनेक परदेश दौरे करू शकता. तुम्ही खूप पैसे कमवाल आणि हे पैसे चांगल्या कामावर खर्च कराल. मे नंतर तुम्ही तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंदी असाल आणि कुटुंबात सहकार्याचे वातावरण राहील.
तुमच्या वडिलांसाठी काळ अनुकूल आहे आणि मातृपक्षाचे कुटुंबीय तुमच्यावर आनंदी राहतील. प्रेमसंबंध असलेल्या जोडप्यांसाठी हे वर्ष खूप चांगले आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्य तुमच्या प्रस्तावाला सहमती देतील. हे वर्ष तुमच्या वैवाहिक जीवनासाठी खूप आरोग्यदायी असेल. ते एकमेकांसोबत बराच वेळ घालवतील. तुम्ही तुमच्या नात्याला पुरेसा वेळ द्याल. तुम्ही तुमच्या जोडीदारावर मनापासून प्रेम कराल. यावर्षी देवगुरु बृहस्पतीची उपासना केल्याने तुम्हाला खूप फायदा होईल आणि तुमची सर्व कामे एका पाठोपाठ एक पूर्ण होतील. कन्या राशीच्या लोकांनी दर गुरुवारी चंदनाचा तिलक लावून दिवसाची सुरुवात करावी. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला खूप प्रगती दिसेल. असे केल्याने तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळेल. कुणाचीही फसवणूक किंवा विश्वासघात करू नका. हे वर्ष कन्या राशीसाठी खूप उत्साहवर्धक असेल आणि आर्थिक आघाडीवर कोणत्याही अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. आर्थिकदृष्ट्या हे वर्ष उत्कृष्ट ठरेल. तुम्ही भौतिक सुखसोयींवर पैसे खर्च कराल. व्यवसायात सुधारणा झाल्याने बचत वाढेल. तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक सुवर्ण संधी मिळतील. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही जितके जास्त लक्ष केंद्रित कराल तितके तुम्ही यशस्वी व्हाल. यावर्षी तुम्हाला बिझनेस ट्रिपवर परदेशात जाण्याचीही संधी मिळेल. भारताबाहेर प्रवास करताना तुम्हाला अनेक चांगल्या संधी मिळतील. व्यवसायात वरिष्ठांच्या सल्ल्याने फायदा होईल. कन्या व्यवसायातील लोक चांगली कामगिरी करतील आणि जास्त नफा कमवतील. बृहस्पती ग्रह तुम्हाला अधिक संपत्ती आणि सुखसोयी देऊन लोकांना मदत करते. देवगुरु गुरु वर्षभर शुभ संक्रमण तुमच्या जीवनात संपत्तीची वाढ करेल. तुमची गुंतवणूक तुम्हाला चांगला नफा देईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. व्यावसायिकांसाठी हे वर्ष चांगले राहील. तुमचे प्रयत्न आणि गुंतवणूक तुमच्या आयुष्यात अपार यश मिळवून देतील. तुमचे उत्पन्न वाढेल. व्यवसायात लाभ होईल. या वर्षी तुम्ही खूप मेहनत करून चांगली कमाई कराल. महिला स्वतःहून काही काम करू शकतील. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. व्यवसायात प्रगतीसाठी वर्षाची सुरुवात लाभदायक आहे. उत्पन्नाचे स्रोत वाढतील आणि सर्वांगीण प्रगती होईल. वरिष्ठांच्या सहकार्याची अपेक्षा करू शकता. नियमित खर्च जास्त असू शकतो. तुमचे पैसे योग्य दिशेने गुंतवले पाहिजेत. बचत करण्याकडे लक्ष द्या. दोन हजार पंचवीसचा उत्तरार्ध पैशांच्या बाबतीतही चांगला असेल. तुमच्याकडे उत्पन्नाचे चांगले स्रोत असतील. नोकरदारांना यावर्षी चांगली वेतनवाढ मिळू शकते. कामाच्या ठिकाणी प्रगती होईल. भागीदारीत सुरू केलेले काम तुमच्यासाठी खूप चांगले परिणाम देईल. कन्या राशीच्या लोकांसाठी आर्थिकदृष्ट्या हे वर्ष खूप उत्साहवर्धक आहे. यावर्षी तुम्ही तुमचे सर्व ध्येय साध्य कराल. भरपूर पैसा मिळवण्यासाठी ही चांगली वेळ आहे. तुमची बँक बॅलन्स वाढेल. घरातील शुभ कामांवर खर्च कराल. यावर्षी नशीब तुमच्या बाजूने आहे. कमी कष्टात जास्त नफा मिळू शकतो. जर तुम्ही थोडे प्रयत्न केले तर तुम्हाला मोठा नफा मिळू शकतो.
सरकारी क्षेत्राशी संबंधित कामात तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळतील. जर तुम्ही खूप दिवसांपासून स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पाहत असाल तर यावर्षी तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर खरेदी करू शकता. तुम्हाला तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. रिअल इस्टेट क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हे वर्ष खूप चांगले राहील. दोन हजार पंचवीस नुसार यावर्षी तुम्ही स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू शकाल. नोकरी असो वा व्यवसाय, तुम्हाला संपत्ती, प्रसिद्धी, नाव आणि ओळख मिळेल. तुम्ही कठोर परिश्रम करून तुमची कर्तव्ये पूर्ण आणि प्रामाणिकपणे पार पाडली पाहिजेत. लोकांची फसवणूक करून मिळवलेले पैसे तुमचे नुकसान करू शकतात. प्रामाणिकपणा आणि सत्याने कमवलेला पैसा तुम्हाला जीवनात आनंद देईल. कन्या राशीच्या वार्षिक आरोग्य Rashi bhavishya दोन हजार पंचवीस नुसार यावर्षी तुम्हाला चांगले आरोग्य लाभेल. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून तुम्ही फिटनेसकडे जास्त लक्ष द्याल. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही आनंदी व्हाल आणि तुमचा वेळ मजेत घालवाल. यावर्षी देवगुरु बृहस्पतीमुळे तुमचे आरोग्य उत्तम राहील. तुमचे मन अध्यात्माचे अनुसरण करेल. तुमच्या मनात पवित्र विचार येतील. तुमचे मन धार्मिक कार्यात व्यस्त राहील. हे वर्ष तुमच्यासाठी यशाचे नवीन आयाम घेऊन येईल. तुमच्या मेहनतीमुळे तुम्ही तुमच्या करिअरमध्येही नवीन बेंचमार्क सेट करू शकता. हे वर्ष तुमच्या नोकरी, शिक्षण आणि व्यवसायात उत्तम संधी घेऊन येत आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगले राहील. यावर्षी तुमची स्वप्ने पूर्ण होतील. यावर्षी तुम्ही कराल अशा सर्व गोष्टींचा तुम्हाला फायदा होईल. शिक्षण, नोकरी किंवा व्यवसाय तुमचे रोजगाराचे साधन वाढवेल. तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुम्ही तुमच्या कमाईवरही समाधानी असाल. हे वर्ष नातेसंबंधांसाठी खूप आशादायक असेल. तुमचे संबंध सुधारतील. तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद राहील. यावर्षी तुम्हाला प्रेमाची सुंदर अनुभूती मिळेल. तुमच्या जोडीदारासोबत सात जन्माचे नाते तुम्हाला जाणवेल. तुमच्या नातेसंबंधात एकमेकांबद्दल समजूतदारपणा निर्माण होईल आणि तुम्हाला एकमेकांसोबत खूप आरामदायक वाटेल. तुमचा जोडीदार या वर्षी तुमच्यासाठी काही मोठ्या आश्चर्याची योजना करू शकतो. तुमचे घरगुती जीवन पूर्वीपेक्षा चांगले होईल. तुम्ही एकमेकांचा आदर कराल. या वर्षी तुम्ही तुमच्या जोडीदाराची थोडी काळजी घेतल्यास फायदा होईल. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जोडीदारासोबत तुमचे स्नेहपूर्ण आणि सुसंवादी संबंध असतील.